नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच माझं जेवण झालंय. जेवायला जरा उशिरा सुटले, कारण आज काय सोबत कोण नव्हतं. कसं होतं, जरा बाहेरचं कोण एक दोन बायका असल्या तर त्यांच्या नादाने म्हणजे वेळेवर जेवायला सुटतंय. एकटं असलं की काय 3 वाजू 4 वाजू मग त्याचा काही विचारच नसतो. जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवायचं. तर तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण? माझं आत्ताच उरकलंय. तर माझं काय नाही, एक रोपातलं थोडं रोप लावायला आलंय, पण त्यातलं मोठं मोठं गवत काढून घ्यायचं होतं. ते रोप उपटताना परत लय त्रास होतो त्या गबाळाचा. मग ते सगळं बारक गवताचे जे काड्या असतात ना, तर ते रोपात येतं. मग ते रोप लावताना बाया काय बघत नाहीत, मग ते गवतासहितच लावतात ते रोप. तर रोप बघू आपण किती झालंय, कसं झालंय ते तुम्हाला दाखवते. चला, राहिलेलं तेवढं घेते पण काढून आणि रोप काढीला हे कसं झालंय ते बघू ना. तर बघा आता हे सगळं घेतलंय खुरपून. काय वरंब्यावर तर दिसतातच तुम्हाला गवताचे ढीग. ते सगळं झालंय. आता हे कडाचा एक सारा राहिलाय आणि इकडे एक दोन तीन आहेत, हे बारीक आहेत, ते काय लगेचच होईल. तर सुट्टीच्या टायमापर्यंत उरकलच ते 6 वाजेपर्यंत. तर काही का आपण रोप बघू ना कसं झालंय. सुरुवातीला गाळे तर ते खुडतंय, दाखवते तुम्हाला एक मिनिट. काय असं हे असं दाबण्यासारखं झालं ना की लावणीच्या मापात आलं म्हणायचं. आणि असंच लावलं की फुटायला पण त्रास करत नाही, चांगलं फुटून निघतं लगेच, लवकरच फुटून निघतं, म्हणजे शेंडा धरतो. तर रोप बघा हाय मापात, जास्त वाढलेलं पण नाही आहे आणि काडीला पण चांगलं झाले. तर कारभारी म्हणले आता 4-5 दिवसात आपल्याला रान तयार करावं लागेल. तर इकडं सगळं काकरून टाकलं ह्या बाजूला. हे बाजरीचं रान होतं, आता इथं लावायचं का नाही काय माहिती, गहू करायचं म्हणलेत, मग बघू काय अजून ठरतंय. तर सध्या काकरून तर टाकलेलं आहे आणि खाली चाललंयच ते रान तयार करायचं काकरायचं. आधी पण एकदा दोनदा काकरून टाकलं होतं, पण आता परत एकदा म्हणजे चांगली रानाची मेहनत चांगली केली ना तर मऊ रान एकदम होतं, म्हणजे लावायला बी त्रास होत नाही. एक तर काय आहे, आमची रान आहेत डोंगराला, तर सगळं म्हणजे हा डोंगर भागच आहे, तुम्हाला तर दिसतंय सगळीकडं म्हणजे डोंगर भागच आहे ना. इथं बिना चप्पलचं चालायचं म्हणलं तर नको होतंय. दिवसभर काम केल्यावर तर संध्याकाळचं सांगायच नको, पायांची नुसती आग होती.
तर का सगळं चाललंय काकरायचं त्यांचं. कोथिंबीरीचं रान पण काकरून टाकले. ते काय तिकडं ट्रॅक्टर चालू आहे. सगळं मोकळे, सगळं काकरून ठेवले. आता फक्त सारं नाही तर वाफ, जसं आता जमन तसं काढायचं. जर वाफ्यांचं ठरलं तर वाफं काढायचं, नाही तर मग सारं ठेवायचे. काय जसं कोणतं ठरन तसं बघू. वाफ्यात बी चांगला येतो कांदा आणि साऱ्यात पण चांगला येतो, तसं काय अडचण नाही. का तर निपाळीची रान आहेत सगळी आमची, त्याच्यामुळं कसं केलं तरी जमतंय. वाफ्यांचं काय होतं, बारीक बारीक वाफं काढलं की वडायला जास्त वेळ लागतो आणि मग घरच्या घरी एवढं रेटत नाही, पण तरी पण आम्ही करतो हळूहळू एक दोन एक दोन एक दोन तुकडी तयार करून तेवढंच ओढून घेतो आणि तेवढंच लावायचं. आणि सारं काढलं की मग साऱ्यांना काही जास्त ओढायला लागत नाही. आहे रोप पण चांगलं आहे, बरंच रोप आहे, भरपूर लागण होईल. कदाचित तेवढं आमचं सगळं रान लागून शिल्लक राहू शकते रोप. तर चला राहिलेलं एवढा वाफा घेऊया काढून. संध्याकाळचा टाईम काय लगेच आता दुपारच्या नंतर लय पटापटा दिवस जातोय. तर चला बाय.